नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया डॉक्टरांसमोर हात जोडत असतो आणि त्यांना म्हणत असतो, डॉक्टर काय बी करा पण मिस फायरला बरं करावं, तिला नेमकं काय होतंय ते तरी बघा, काय होतंय मिस फायरला. हे बघा डॉक्टर, मी तुमच्या पाया पडतो असे म्हणून आता त्या डॉक्टरच्या राया पाया पडू लागतो. तेव्हा त्या डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया भाऊ, तू असं नाही करू शकत, अरे आमच्या हातात जेवढं आहे तेवढं आम्ही करतोय ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, मी आजपर्यंत विठुराया सोडून कुणासमोर हात पसरले नाही तो, पण मिस फायरला बरं करा, तिला नेमकं काय होतंय ते बघा ना, असे आता कळवळून म्हणत राया डॉक्टरांच्या पाया पडत असतो. त्याच वेळी जीजी जय सर्वजण धावत येतात. तेव्हा जीजी आता रायावरती ओरडते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया, त्या डॉक्टर आहेत ना, मग तू त्यांच्या पुढचं कसं काय बोलू शकतो, त्याबरोबर मंजिरीचा चेकअप करतील, तू त्यांना त्रास देऊ नको बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर हे बघा काय बी करा पण मिस फायरला काय होतंय ते शोधून काढा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया भाऊ, आम्ही उपचार करतोय तिच्यावरती, पण काय करणार आहे, तिला ना रक्त खूप कमी पडतंय आणि तिचे पल्सही खरंच खूप खराब होत आहे, कारण या सगळ्याचं इन्फेक्शन झालं आहे तिच्यावरती. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायरला झालं आहे तरी काय नेमकं डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, तिला निमोनिया झाला आहे. त्याच वेळेस आता जय मात्र हसू लागतो. तेव्हा लगेच प्रशांतला आठवतं की आता त्यांनी जयला या सगळ्या पुड्या दिल्यानंतर सांगितलेलं असतं की कुणालाही काहीही समजणार नाही, हवं तर डॉक्टरांना वाटेल की निमोनिया झाला आहे आणि त्यावरच ते विलाज करतील. आता मात्र इथे प्रशांतला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हा जय हे औषध मंजिरीला देतोय तर? नाही नाही नाही, मला मंजिरीला वाचवावंच लागेल. हा जय तर मला म्हणाला होता की एका गुन्हेगाराला देतोय म्हणून, आणि हा मंजिरीला हे औषध कसं देऊ शकतो? त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, डॉक्टर काहीही करा पण आमच्या मंजिरीला वाचवावं. तेव्हा जय म्हणू लागतो, हो डॉक्टर, तुम्ही हवं ते मागवा, तुमच्यासाठी काही कमी पडू देणार नाही हा जय, माझ्या मंजिरीला वाचवायलाच पाहिजे, हवं तर माझी पल्स घ्या, माझं रक्त घ्या, पण मंजिरी वाचलीच पाहिजे. त्याच वेळेस आता जयचे हे बोलणं ऐकताच लगेच प्रशांत म्हणू लागतो, हा जय किती खोटारडा आहे असं बोलतो आणि हाच मंजिरीला औषध देतोय. नाही नाही नाही, मला काही करून जीजी आणि घरच्यांना हे सगळं सांगावंच लागेल आणि मंजिरीचा जीव वाचवावाच लागेल. आता जयचं हे सगळं बोलणं ऐकताच राया इथे मनाशीच म्हणू लागतो, अरे घोरपड्या, हे समजा तुझ्यामुळे होतंय मिस फायरला, आता मी तुला असं ठोकलं असतं ना, इथेच गाडलं असतं, पण नाही, आता मिस फायर ठीक होईपर्यंत मी गप्प बसणार आहे. तर आता इकडे हॉस्पिटलच्या बाहेर डिपिकल आणि डंकी रायाला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा आता डंकी लगेच डिपिकलला विचारू लागतो, काय झालं असेल रे, मंजिरीताई ठीक तर असेल ना, काय होतंय तिला ना कळतच नाही. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो ना, आपल्याला बी समजत नाही आणि रायाभाऊची तगमग पण बघवत नाही, बघणार आहे त्याला किती टेन्शन झालंय. त्याच वेळेस राया तिथे आलेला असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ कशी मंजिरीताई बरी आहे ना, आता बरं वाटतंय ना तिला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही ना रे, अजून काही बरं वाटत नाही मिस फायरला. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, पण रायाभाऊ हे समजा कशामुळे घडतंय मिस फायरला, सांग ना काय झालंय नेमकं. तेव्हा राया म्हणू लागतो, या सगळ्याचा जर शोध घ्यायचा असेल ना तर आपल्याला या नंबरपर्यंत पोचावं लागेल. हा नंबर हा नंबर तुम्ही लवकरात लवकर कुणाचा आहे ना हे सगळं काही शोधून काढा आणि त्याला लवकरात लवकर पकडायचे. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, म्हणजे रायाभाऊ हे सगळं याच्यामुळे होतंय तर? तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, हो ना, मग याला आम्ही सोडणार नाही, याचा छड्या लावणार म्हणजे लावणार. आमच्या मिस फायरला जेवढा त्रास दिलाय ना त्याच्या डबल त्रास याला व्हायला पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ना, मग लगेच कामाला लागा आणि त्याला हवा तसा उचलून आणा माझ्याकडे. असे म्हणून आता टिपिकल आणि डंकी तिथनं निघालेले असतात. तेव्हा राया लगेच आता मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर तुला मी काय बी होऊ देणार नाही आणि जर या घोरपडेने तुला काही केलं तर घोरपड्या चौदा तारखेच्या आत तुझा दहावा झाला समज, तुला सोडणार नाही घोरपड्या, असे आता राया मनाशीच म्हणत असतो. तर इकडे रुजिताचा नवरा प्रशांत आता घोरपडेला भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो. तो आता एका वडाच्या झाडाखाली जयची वाट बघत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं जय येतो आणि लगेच आता कुकू कु कोंबडीचा असा आवाज काढू लागतो. तेव्हा लगेच आता प्रशांत चुकतो. त्याच वेळेस आता लगेच जय हसू लागतो आणि लागतो, अरे बापरे घाबरला तू, घाबरला का? तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, जय सर किती उशीर केला, मी केव्हाची वाट बघतोय आणि हे सगळं काय चालू आहे, तुम्ही या औषधाचा उपयोग कुणावरती करताय, मंजिरीवरती? अहो अशाने ती मरेल ना. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो का, मग मरू दे की, मरत असेल तर मरू दे, हे सगळं मी त्यासाठीच करतोय की नाही, मंजिरीला मारण्यासाठीच करतोय मी हे सगळं. आणि आता ती मरणार कारण चौथा डोस तिच्या पोटात गेलाय. तू सांगितल्याप्रमाणे चौथा डोस एकदा पोटात गेला की आता कोणीही मंजिरीला वाचवू शकत नाही. आता मात्र इथे प्रशांतला घोरपडेचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा प्रशांत लगेच आता घोरपडेला म्हणू लागतो, म्हणजे हे सगळं तू करतोय, तू हे सगळं ठरवून करतोय. त्याच वेळी जय आता त्याच्याकडने रागाने बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे तुम्ही वरनं डायरेक्ट तू डायरेक्ट तू, पण जाऊ दे, तू मला एवढी मदत केली, एवढं सगळं हे जे घडतंय ना ते तुझ्यामुळे घडतंय, त्यामुळे तू चालेल, तू म्हटलं तरी चालेल, बोल बोल काय म्हणायचंय. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, पण अरे तू तर मंजिरीशी लग्न करणार होता ना, मग का मारतोय तिला? तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अजून ना या घोरपडेला कोणी ओळखलेलंच नाही, हा घोरपडे आहेच असा, कोणी त्याला ओळखू शकत नाही, त्यामुळे आता मंजिरी काय वाचणार नाही. तेव्हा लगेच आता प्रशांत मात्र जयकडे बघत असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, तू सांगितल्याप्रमाणे आता चौथा डोस मंजिरीच्या पोटात पोचला, आता मंजिरी डायरेक्ट कोमात आणि तिथून पुढे वरती, त्यामुळे आता मंजिरीला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा लगेच आता प्रशांत उठून उभी राहतो आणि जयला म्हणू लागतो, पण या चौथ्या डोसचा अँटीडोस मला माहिती आहे, त्यामुळे मंजिरी वाचू शकते. आता मात्र घोरपडेला खूपच राग येतो. घोरपडे लगेच प्रशांतची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय मला दगा दिलास तू? तेव्हा लगेच आता इथे प्रशांत हसू लागतो आणि म्हणू लागतो, वस्ताद आपल्या चेल्याला सगळं काही सांगत नाही. आणि घोरपडे, तुला काय वाटलं होतं, तू जरा जास्तच हुशार आहे का? पण या चौथ्या पुडीचा अँटीडोस मला माहिती, त्यामुळे मी मंजिरीला वाचवणार म्हणजे वाचवणार. त्याचवेळी जय म्हणू लागतो, असं माझ्याशी दगा, तुला सोडणार नाही मी, तुला बघायचं मी काय करू शकतो. त्याचवेळी जय लगेच आपला मोबाईल काढतो आणि कंट्रोल रूममध्ये फोन लावतो. तेव्हा जय आता म्हणू लागतो, लवकरात लवकर मी ज्या पत्ता पाठवणार आहे ना त्या पत्त्यावरती तुम्ही लवकर टीम घेऊन या, इकडे एक गुन्हेगार आहे, आपल्याला लवकरात लवकर त्याला पकडायचंय. त्याच वेळेस आता प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे या जयने पोलीस फोर्स मागवली इकडे, नाही नाही नाही, इथे जर पोलीस आले तर ते मला पकडून घेऊन जातील, मी मंजिरीला वाचवू शकत नाही, मला काहीतरी करावं लागेल, हे सगळं घरच्यांना सांगून मंजिरीला वाचवावंच लागेल. असे म्हणून आता लगेच जयला जोराचा धक्का देतो आणि लगेच प्रशांत तिथनं पळालेला असतो. जय आता खाली पडतो, त्याचा मोबाईलही खाली पडलेला असतो. जय आता लगेच जोरात ओरडतो आणि मला ते थांब असे म्हणून प्रशांतच्या पाठीमागे धावू लागतो. प्रशांत आता इकडे रस्त्याने जोरजोरात धावतच आता मंजिरीला वाचवण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच घोरपडेही त्याचा पाठलाग करत असतानाच प्रशांत एका ठिकाणी लपून बसतो. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, नाही नाही, हा जर हॉस्पिटलमध्ये पोहोचला आणि जीजीला जर सगळं काही सांगितलं तर नाही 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 सगळं काही विस्कटून जाईल, मला याआधी लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. आता लगेच इथे जय पुन्हा कंट्रोल रूममध्ये फोन करतो आणि म्हणू लागतो, पटकन सिटी हॉस्पिटलमध्ये सगळे काही पोलीस फोर्स मागवा, तिकडे एक गुन्हेगार धावतच एका पेशंटला जीव घेण्यासाठी येत आहे, त्यामुळे तुम्हाला तिकडे सगळी काही चोख पहारेदारी ठेवायची. असे म्हणून आता सगळीकडे इथे हॉस्पिटलमध्ये जयने पोलिसांना बोलवलेलं असतं. तर आता इकडे हॉस्पिटलमध्ये जीजी आता मंजिरीजवळ बसलेली असते. आता मात्र मंजिरीकडे बघत जीजी रडत असते आणि मंजिरीच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी उठ ना गं, कधी बरी होशील गं तू, तुला असं पडलेलं नाही बघवत मंजिरी, तू माझी जान आहे, माझी जान आहे मंजिरी, तू तुला काही होता कामा नये, एक वेळ माझा जीव गेला तरी चालेल पण मंजिरी तुला काही व्हायला नाही पाहिजे. असे म्हणून जीजी आता मंजिरीच्या डोक्यावरनं मायेनं हात फिरवत असते आणि रडत असते. त्याच वेळेस आता इकडे लगेच प्रशांत एका ठिकाणी लपून बसलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, नाही नाही, मंजिरीला मला काही करून वाचवावंच लागेल आणि हे सगळं मला घरच्यांना सांगावंच लागेल, त्यामुळे मला ना जीजीला फोन करून हे सगळं कळवावं लागेल, कारण जीजीचा त्या जयवरती खूप विश्वास आहे आणि हे सगळं जय करतोय आणि मंजिरीला या सगळ्याचा त्रास भोगावा लागतो, हे मला जीजीला कळवावंच लागेल. असे म्हणून प्रशांत आता जीजीला फोन करतो. त्याच वेळी जीजी आता मंजिरीजवळ बसून रडत असते. तेवढ्यात आता जीजीचा फोन असतो. जीजी लगेच पटकन आपला फोन उचलते. त्याच वेळेस आता लगेच आवाज येत असल्यामुळे प्रशांत म्हणू लागतो, जीजी जीजी मी प्रशांत बोलतोय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो जावई बापू बोला ना. त्याच वेळेस मोबाईलचा आवाज कट होतो. जीजी आता फोनवर बोलण्यासाठी बाजूला जाते आणि हॅलो हॅलो करू लागते. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, जीजी आवाज येतोय की नाही, मला तुमच्याशी बोलायचं आहे. अहो मंजिरीबरोबर हे जे काही होतंय ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ना जावई बापू बघा ना मंजिरीबरोबर काय होतंय, हे सगळं जे होतंय ना ते फार चुकीचं होतंय, हो का होतंय तिच्याबरोबर असं काही कळतच नाही. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, जीजी माझं ऐका, मला काय बोलायचं ते ऐकून घ्या, समजून घ्या, जे मंजिरीबरोबर हे जे काही होतंय ना ते सगळं जय करतोय जय. आता मात्र जीजीला नेमकं हे ऐकूच जात नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, जावई बापू अहो तुमचा आवाज येत नाहीये, जरा मोठ्याने बोला की. तेव्हा आता प्रशांत म्हणू लागतो, अहो जीजी मंजिरीबरोबर हे जे काही होतंय ना ते प्रशांत करतोय, म्हणजेच तुमच्या घरात राहणारा तो घोरपडे हे सगळं करतोय. त्याच वेळेस आता जीजीला मात्र जयचं नाव ऐकू येतं, पण नेमकं काय करतोय हे काही समजत नाही. तेव्हा लगेच जीजी आता प्रशांतला म्हणू लागते, अरे जय का, जयशी बोलायचंय का तुला, पण जय इकडे नाही आहे रे. तेव्हा आता प्रशांत म्हणू लागतो, जीजी समजून घ्या, जय हे सगळं करतोय मंजिरी बरोबर. पण जीजीला मात्र आवाज जात नसल्यामुळे काहीच ऐकू येत नाही. त्याच वेळेस मंजिरीला आता त्रास व्हायला लागलेला असतो. आता लगेच जीजी डॉक्टरांना जोरजोरात आवाज देऊ लागते. आता प्रशांतला हे सगळं ऐकू जात असतं. तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, डॉक्टर डॉक्टर बघा ना मिस फायरला काय होतंय. तेवढ्यात आता डॉक्टर येतात आणि मंजिरीला चेक करून बघतात. आता मंजिरीचे पल्स आणखीनच कमी होत असतात. तेव्हा लगेच डॉक्टर आता नर्सला म्हणू लागतात, पटकन मंजिरीला एक इंजेक्शन द्या. आता सर्वजण खूपच घाबरलेले असतात, कारण इथे मंजिरी फारच कोमातच गेलेली असते. तेवढ्यात आता लगेच इकडे जीजी राया सर्वजण आता बाहेर बसलेले असतानाच आता इथे प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही मला असं इथे बसून चालणार नाही, मला हॉस्पिटलला जाऊन जीजीला सगळं काही सांगावंच लागेल. असे म्हणून प्रशांत आता इकडे सिटी हॉस्पिटलला निघालेला असतो. त्याच वेळेस आता हॉस्पिटलच्या बाहेर येऊन बघतो तर सगळीकडे पोलिसांची पहारेदारी लागलेली असते. तेव्हा लगेच आता तिथेच हॉस्पिटलच्या बाहेर मास्क आता प्रशांत आपल्या तोंडाला लावतो आणि म्हणू लागतो, मला काही करून आतमध्ये जावंच लागेल आणि जीजीला हे सगळं काही सांगावंच लागेल. आता प्रशांत आपल्या तोंडाला मास्क लावून इकडे आतमध्ये हॉस्पिटलमध्ये घुसलेला असतो. तेव्हा आता जीजी तिथेच बसलेली असते. त्याच वेळेस आता प्रशांत जीजीकडे जाणार, तेवढ्यात आता तिकडनं जय येतो. आता मात्र जयला बघताच प्रशांत पटकन लपून बसतो. त्याच वेळेस आता घोरपडेकडे राया रागानेच बघत असतो आणि मनाशीच बसतो, घोरपडे जर मिस फायरला काही झालं ना मी तुला सोडणार नाही, इथेच गाडून टाकणार. आता जीजी मात्र रडत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता डॉक्टर उपचार करतायत ना, सगळं काही ठीक होईल, टेन्शन घेऊ नका. त्याच वेळेस आता लगेच इथे प्रशांत तिथेच लपलेला असतो. तेव्हा तो रायाला आता हळूच आवाज येऊ लागतो, पण मात्र रायाचं काही तिकडे लक्षच नसतं. त्याच वेळेस आता घोरपडेला असा आवाज आल्यासारखं होतो. घोरपडे मात्र आजूबाजूला बारीक बघू लागतो. तेव्हा प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, ज्याला आवाज देतोय त्याला आवाज जाईनासा झालाय आणि ज्याला नकोय ना तो असा घारी सारखे डोळे टपून बघतोय कुठे दिसतो की काय. त्याच वेळेस आता रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता फोनवरती बोलण्यासाठी राया इकडे बाहेर येतो. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, बरं झालं राया निदान इथनं बाहेर तरी गेला, आता मी हे सगळं काही रायाला जाऊन सांगतो. असे म्हणून प्रशांतही आता रायाच्या पाठोपाठ निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे बाहेर राया फोनवरती बोलत असतानाच प्रशांत आता त्याच्या पाठोपाठ आलेला असतो. प्रशांत आता आपल्या तोंडाचं मास्क काढतो आणि रायाजवळ येऊन त्याच्या खांद्यावरती हात ठेवणार, तेच पाठीमागनं दोन गुंड येतात. आता त्यांनी हॉस्पिटलच्या वॉर्डबॉयचं वेश परिधान केलेलं असतं. आता दोघांच्याही तोंडाला मास्क असतात. ते आता लगेच प्रशांतच्या तोंडाला एक रुमाल लावतात. आता प्रशांतला इथे चक्कर आलेली असते. प्रशांत आता रायाच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न करतो, पण लगेच ते दोन माणसं प्रशांतला पाठीमागे ओढतात आणि पेशंटच्या खुर्चीवरती बसवतात. आता इथे प्रशांत बेशुद्ध झालेला असतो. त्याच वेळेस आता ते दोघेही प्रशांतला घेऊन चाललेले असतानाच रायाचा फोन बंद होतो. आता राया लगेच पाठीमागे वळून बघतो तर त्यांना थांबवतो. आता दोघेही खूपच घाबरलेले असतात. ते दोनही ऑडबाय एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच राया त्यांच्याजवळ येतो. त्याच वेळेस आता लगेच त्यातला एक गुंड आपल्या पाठीमागच्या खिशातनं चाकू काढणार, तेच लगेच राया आता खाली जे पॉकेट पडलेलं असतं ते उचलतो आणि मला लागतो कदाचित पेशंटचं पडलं असेल धरा असे म्हणून त्यांच्या हातात देतो आणि तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता ते दोघेही प्रशांतला घेऊन तिकडनं निघालेले असतात. तर इकडे राया आता मंजिरीच्या रूममध्ये येतो. आता मंजिरीला असं कॉटवरती पडलेलं बघून रायाला मात्र खूपच रडू आलेलं असतं. राया जोरजोरात रडत असतो आणि मला लागतो मिस फायर हे समजा माझ्यामुळेच घडतंय गं, माझ्या मनात मला माहिती होतं हे सगळं घोरपडे करतो, पण मी तुला नाही वाचवू शकलो मिस फायर, हे समजा माझ्यामुळे होतंय असे म्हणून राया तर जोरजोरात रडत असतो आणि म्हणू लागतो विठुराया अरे मिस फायर तुझ्यासाठी एवढं समजा करते, एवढं सगळी तुझ्या पूजा भक्ती करते, पण तरीही तुला असं त्रास द्यावासे वाटतो का रे तिला, तिला बरं कर रे मिस फायरला माझ्या बरं कर असे आता विठुरायाकडे विनंती करत असतो. त्याच वेळेस राया आता मंजिरीच्या हातावरती हात ठेवतो आणि रडत असतो आणि मला लागतो मिस फायर उठ, तुला उठावंच लागेल, अगं आपल्याला आपल्या दुकानात जायचंय, दुकान सांभाळायचंय की नाही, तू वाघीण वाघीण असं पडून कसं चालेल बरं, तुला तुझ्या नाना जीजीसाठी उठावंच लागेल असे म्हणून राया रडत असतानाच आता तिथनं निघाले असतो. त्याच वेळेस आता मंजिरीला शुद्ध येते. मंजिरी लगेच रायाचा हात पकडते. आता मात्र राया मंजिरीकडे बघू लागतो आणि हसू लागतो, कारण आता मिस फायर शुद्धीवरती आलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी आपल्या तोंडाचा तो मास्क काढते आणि मला लागते राया अरे तू रडतोयस का? तेव्हा राया मला लागतो मिस फायर तुझी अशी तब्येत बघून मी रडणार नाही तर मग काय करू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते हस बघू राया, तू माझा सच्चा मित्र आहे की नाही मग हस. तेव्हा राया म्हणू लागतो नाही मिस फायर मला तुझं असं नाही बघवत गं, तुला बरं व्हायचंय, लवकरात लवकर ठीक व्हायचंय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया तू मला इथनं घरी घेऊन चल. तेव्हा राया म्हणू लागतो काय बोलते मिस फायर, अगं मी तुला नाही घरी नेऊ शकत, तुझी तब्येत अजून बरी नाही आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते अरे मला घरी जाऊन दुकान बघायचं आहे, आपल्या दुकानात खूप चादरींचा स्टॉक लावायचा आहे, खूप धंदा झाला पाहिजे, कारण मला माझ्या नानांचा हॉस्पिटलचा दवाखाना करायचा आहे ना, कारण माझ्या नानांना मुंबईला घेऊन जायचं आहे, त्यांची ट्रीटमेंट करायची ना, आणि माझ्या जिजीसाठी मला सोन्याची माळ करायची, आणि निखिल त्याचं एकदा कॉलेज पूर्ण झालं की त्याला एका चांगल्या कोर्सला पाठवायचं आहे, हे सगळं करायचं आहे रे राया मला. तेव्हा राया रडू लागतो आणि मग लागतो मिस फायर तुला तुझ्यासाठी काही नाही करायचं का, या सगळ्यांसाठी एवढं करायचं आणि स्वतःसाठी काहीच नाही करायचं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते अरे राया या सगळ्यामध्ये तर माझा आनंद आहे ना, मी हे सगळं करू शकते ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो हो माझी मिस फायर काय बी करू शकते, हे समज करू शकते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते पण हे सगळं करण्यासाठी मी बरी होईल का राया?
आता मात्र राया मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो हो तू नक्की बरी होशील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच बरी होईल राया, मी मी येईल का घरी? आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया मला तुझ्यासारखा सच्चा मित्र मिळाला, आणखीन काय हवंय? कारण माझे सगळे आवडीनिवडी तू जपतो ना, हो की नाही? आता मात्र राया मंजिरीकडे बघत रडत असतो. त्याला आता मंजिरीची तब्येत लवकरात लवकर बरी होणं एवढंच त्याच्या डोक्यात असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता प्रशांतला त्या गुंडांनी जयकडे आणलेलं असतं. तेव्हा लगेच जय आता प्रशांतला धमकी देतो आणि म्हणू लागतो, तुला जर वाचायचं असेल तर तुला या पंढरपुरातनं निघून जावं लागेल. लवकरात लवकर तुझ्या बाजा बिस्तर घे आणि इथनं निघून जा, नाहीतर बघ तुला जिवंत सोडणार नाही. आता प्रशांत घाबरलेला असतो आणि तिथनं निघालेला असतो. आता तो रुजिदाकडे जातो आणि रुजिदाला भेटून त्याला आता सरळ निघून जायचं असतं. त्याच वेळेस आता लगेच त्याच्या मोबाईलवरती फोन येऊ लागतो. आता मात्र लगेच रुजिदा तो फोन उचलते. आता रुजिदाचा हॅलो असा आवाज ऐकताच लगेच रायाला तर धक्काच बसतो. दवा दप्तरवाल्यावरती एका पोरीचा फोन आणि तो पण ओळखीचा आवाज. त्याच वेळेस आता प्रशांत लगेच रुजिदाच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतो आणि कट करतो. आता मात्र लगेच इथे डिपिकल डंकी राया तिघेही त्या नंबरचा शोध घेत असतानाच आता ते लगेच ते प्रशांतच्या ऑफिसपर्यंत पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, इथल्या साहेबांचा म्हणजे नंबर काय आहे? त्याच वेळेस आता लगेच त्या दवा दप्तरवाल्याचाच नंबर म्हणजे प्रशांतचा नंबर असतो. तेव्हा लगेच आता राया आपल्या मोबाईलमध्ये प्रशांतचा जो फोटो असतो तो फोटो दाखवतो आणि त्या मुलीला म्हणू लागतो, हेच आहे का तुमचे साहेब? त्याच वेळेस आता ती मुलगी म्हणू लागते, हो हेच आमचे साहेब. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे हाच दवा दप्तरवाला आहे रुजिदाचा नवरा, काही करून याला गाठवावं लागेल आणि मंजिरीला वाचवावं लागेल. आता मात्र मिस फायरचा जीव राया कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.